नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे साताऱ्यातील नेते माणिकराव सोनलकरांनी अनेक कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला असून हा शरद पवारांच्या गटाला मोठा धक्का बसला आहे. माणिकराव सोनलकरांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्याबद्दल भाजपाच्या नेत्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी बावनकुळे म्हणाले, विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे mahavikas aaghadi विविध समुदायांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे साताऱ्यातील नेते माणिकराव हजारे कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ते शिक्षक आहे. या वर्षाच्या अखेरीस महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होणार असून राज्यातील सत्ताधारी आणि विपक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहे. दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत बैठका सुरू आहे. जागा वाटपानंतर महाराष्ट्रात राजकारणाला वेग येणार असून कोणता पक्ष यंदाच्या महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकीत बाजी मारणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. प्रिय मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.